नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या तूर भुईमूग या शेतामध्ये आहे आणि मी मागं औषध मारलं होतं तूर आणि भुईमुगाला. तर हे औषध <coughs> नेमकं किती प्रकारे काम म्हणजे कितपर काम करतं किंवा याला कोणत्या प्रकारचे म्हणजे पिकाला बाधा होती की नाही आणि हे औषध शेतकऱ्यांनी मारायला पाहिजे की नाही याविषयी मी संपूर्ण माहिती देणार आहे. चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ किंवा शेतकऱ्याच्या मुलाखती, शेतकऱ्याची शासनाच्या योजना अशा यूट्यूब चॅनलवर आपल्याला बघायला मिळतील. आता मी मागचा कॅमेरा चालू करून तुम्हाला दाखवतोय नेमकं मी तणनाशक मारल्याच्या नंतर याचा रिझल्ट कसा आहे आणि हे औषध कितीला भेटतो. खासमध्ये काय होतं आहे की बरेचसे यूट्यूबर तुरीचं म्हणा किंवा अन्य पिकाचं तणनाशक हे बनव म्हणजे व्हिडिओ बनवून दाखवत असतात, परंतु काय होतं आहे मूळ किंमतच सांगत नाही. ते किंमत का सांगत नाही की त्यांना वाटतं नको. माझं म्हणणं, माझा उद्देश हाच आहे की व्हिडिओ बनवायचा की किंमत प्लस शेतकऱ्यांना कितीमध्ये भेटतं आणि किती प्रकार म्हणजे औषधी चांगल्या प्रकारे काम करतं का नाही याचा हा आपला दाखवायचा उद्देश असतो. आता मी मागचा कॅमे कॅमेरा चालू करून तुम्हाला दाखवतोय आपला प प्लॉटमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही की मी तूर आणि भुईमूग हे दोन पिकं समजा घेतलेले आहे. आंतरपीक म्हणून मी भुईमूग घेतलेला आहे आणि तूर ही पाच फुटावर लावलेली आहे. तुम्ही बघू शकता की तूर ही टोकन यंत्राने मी टाकली होती आणि पुरेपूर चांगल्या प्रकारे ही टोकन यंत्राने उगलेली आहे. मस्त दीड फुटावर मी टाकलेली होती आणि भुईमूग सुद्धा मी टोकन यंत्राने टाकला होता, परंतु भुईमुगामध्ये त्रुटी काय आहे की भुईमुग दोन दोन बिया टाकायला पाहिजे, परंतु आपण त्याच्यावर नेक्स्ट टाईम बोलू. परंतु <clears throat> आता मी तणनाशकाविषयी मी तुम्हाला माहिती देणार आहे. तुम्ही बघू शकता की शेतकरी मित्रांनो, मी तणनाशक तुरीमध्ये फवारलं होतं आणि चांगल्या प्रकारे याचा रिझल्ट आलेला आहे. आता यांना हे गवत जात नाही बरं का, या अशा प्रकारे गवत यांना जात नाही. आता हे गवत सुटलेलं आहे काही, परंतु जे जळण्यासारखं गवत आहे किंवा जे औषधं काम करतं त्या प्रकारे गवत नक्की गेलेलं आहे. बघू शकता की अशा प्रकारे पुरेपूर गेलेलं आहे. आणि भुईमूग आणि तूर हे खास करून कंपनीनं रिकमेंड केलेलं आहे भुईमुगासाठी. तुरीचं त्याच्यात उल्लेख पण नाही, त्या त्यांना जे जे माहिती पुस्तक देत असते त्याच्यामध्ये तुरीचा उल्लेख पण नाही. भुईमूग, सोयाबीन अशा प्रकारे उडीद, मूग याच्यासाठी ते आलेलं आहे, म्हणजे याच्यासाठी आहे ते. परंतु आपण काय केलेलं आहे की तुरीसाठी दुकानदार किंवा आपल्याला सांगितल्याप्रमाणे आपण तुरीला पण मारलेला आहे. तुरीला कोणत्याही प्रकारची बाधा नाही झाली मित्रांनो. चांगल्या प्रकारची तूर आपल्याकडे आलेली आहे. आणि ही तूर बघू शकता की पहिले तूर खूप छोटी होती, परंतु हे वाशाना गवताच्या वाशाना <clears throat> ही तूर आहे का लहानच राहिली होती, परंतु तूर आता मस्त प्रकारे वाढलेली आहे आणि जे गवत आहे हे गवत पूर्ण प्रकारे म्हणजे पूर्णपणे जळले आहे किंवा जळत आहे, बघू शकता. आता याला नंतर डायरेक्ट डवरणी जरा मारली ना तर तो चांगलं म्हणजे ताणच नाही राहायचा. आता मी जे आपलं छोटं डी के चॅम्पियन ट्रॅक्टर घेतलेला आहे त्याच्या साह्याने याच्यामध्ये मी डवरणी करत असतो आणि त्या ट्रॅक्टरचासुद्धा मी एक दिवस व्हिडिओ बनवेन, जेणेकरून तुम्हाला कितपर घेणं चांगलं आहे ट्रॅक्टर आणि कोणत्या शेतकऱ्याला हे फायदेशीर आहे याविषयी नक्की मी व्हिडिओ बनवेन. परंतु शेतकरी मित्रांनो, हे औषध आहे ना फक्त मार्केटमध्ये कॅश जरा घेतलं, शक्यतो शेतकरी मित्रांनो कॅश औषध घ्यायचा प्रयत्न करा. <coughs> कॅश जरा घेतलं तर सहाशे रुपयाला आहे, हे आपलं साडेसहाशेला आहे. आणि कंपन्या काही वाईज म्हणजे कंपन्या काही बरं बदल असतो. आता आदामाचं घेतलं तर साडेपाचशेलाच मित्रांनो, साडेपाचशे रुपयात दहा टाक्या. आणि तुम्ही जरा उत्तमचं घेतलं तर ते साडेसहाशेला भेटतं. म्हणजे कंपन्यामध्ये पण ते कंटेंट द्यायची, परंतु प्राईजमध्ये थोडं मागं पुढं होतं. आणि तुम्हाला तेच जर उधारीमध्ये जर घेतलं तर ते औषध तुम्हाला भेटतं आहे साडेआठशे रुपयात किंवा नऊशे रुपयात पण म्हणायला काही हरकत नाही. प्लस नऊशे रुपये किंवा साडेआठशे रुपये देऊन प्लस तुम्हाला व्याज लावलं जातं दुकानदाराकडून, जेणेकरून तुम्हाला ते औषध साडेनऊशे ते हजार रुपयात असं बसतो, माझं म्हणणं आहे. परंतु शक्यतो शेतकरी मित्रांनो कधीही औषध घेताना कॅशमध्येच घ्यायचा प्रयत्न करा, जेणेकरून काय होतं आहे तुम्हाला औषध एक तर महाग दरानं भेटतं आणि त्याच्यामध्ये प्लस तुम्हाला त्याच्यामध्ये व्याजसुद्धा लावलं जातं आणि ते व्याज लावल्यामुळं तुम्हाला औषध हे डब म्हणजे आणखीन एक पट जास्त मूळ किंमतीपारता एक पट जास्त महाग तुम्हाला भेटतं. आणि शेतकरी मित्रांनो तुम्ही बघू शकता की ही तूर <clears throat> agreement तूर आहे माझी आणि हिला फिक्स आठ हजार शंभर रुपये भाव हा फिक्स आहे, जेणेकरून मला कोणत्याही प्रकारची मार्केटमध्ये पिकाची चौकशी करता येणार नाही किंवा काही प्रॉब्लेम करता म्हणजे मला विकायला काही अडचण येणार नाही. कंपनी ही घरबसल्या घेऊन जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा. चॅनलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ किंवा शेतकऱ्याच्या फायद्याच्या गोष्टी किंवा शेतकऱ्याच्या मुलाखती या आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळत असतात. तर धन्यवाद.